नमस्ते, मी रेखा माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. श्रावण स्पेशल बघा मी बनवणार आहे घेवर आणि राजस्थानची ही स्पेशल मिठाई आहे म्हणजे घेवर. आता इथं मी 4 चमचे तूप घेणार आहे. तूप असं हलकंसं विरघळून घेतले मी. आता याच्यात टाकणार आहे मी इथं बर्फाचे तुकडे घेतलेत बघा, 3 बर्फाचे तुकडे टाकते आणि याला आपल्याला चांगलं असं क्रीमी करून घ्यायचं मिक्सरला फिरवून. हे बघा असं बर्फ आणि तूप मी असं चांगलं बघा फेटून घेतले बघा मिक्सरमध्ये. आणि हाताने जास्त मेहनत लागते म्हणून मिक्सरमध्ये पटकन होतं म्हणून मिक्सरमध्ये. आता इथे 1 कप दूध घेतले मी, लहान कप आहे. आता हे दूध पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि चांगलं अजून याला एकदम मऊसूत क्रीमी करून घ्यायचं आहे. हे बघा दूध आणि मी हे असं मिक्स करून चांगलं घेतलं आहे. आता इथं बघा मी त्याच कपाने इथं मैदा घेतला आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे मैदा. हे बघा आता सगळं उरलेला मैदा पण मी ह्याच्यात टाकून असं फिरवून घेणार आहे. आणि इथं बघा मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे बघा. बेसन पीठ टाकल्याने काय ना आपलं घेवर एकदम मस्त बनतं आणि त्याला कलर पण छान येतो. आता हे पण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी दुधाच्या कपातच पाणी घेतलं आणि पाणी एकदम थंडगार घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यात पाणी टाकून आपल्याला ह्याला एकदम असं पातळ घोळ बनवून घ्यायचं ना, म्हणजे जास्त पातळ ना घोळ, जसं पाणी पाहिजे तसं आपल्याला टाकायचं आणि थंड पाणी टाकायचं लई. हे बघा असं मस्त चिल एकदम थंडगार असं मी याला वाटून घेतलं मस्त मिक्सरमध्ये, चांगलं मौसूद फिरवून घेतलं बघा. आता या टोपात ओतून घेणार आहे. हे बघा असं मौसूद मी याला मिक्सरमध्ये असं फिरवून घेतलं बघा. आणि ह्याच्यात मी 3 कप पाणी टाकले, असं थंडगार पाणी टाकायचं. हे बघा असंच पाहिजे आपल्याला हे. आता याच्यात अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी, थंडच पाणी आहे. आणि आता थोडासा याच्यात टाकणार आहे लिंबाचा रस. आता हे पण आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ, चांगलं ढवळून घेऊ याला. आणि याला बघा जर तुम्हाला वाटत असेल तर फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. इथे मी बर्फाचे तुकडे घेतले त्याच्यामध्ये ठेवणार, ताकी हे आपल्याला एकदम थंड आणि चिल पाहिजे असं. आता चांगलं असं घोळून घेऊ आपण याला. तर बघा मी असं लहान टोप घेतलाय, जसं तुम्हाला घेवर मोठं छोटं बनवायचं तुम्ही त्या हिशोबाने टोप घेऊ शकता. इथं मी तेल आणि तूप एक संग असं मिक्स करून गरम करायला ठेवलंय. आणि तेल पण आपल्याला बघा असं अर्ध करून घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध टोप असं भरला पाहिजे. आणि याच्यामध्ये आपल्याला हलका हलका हाताने असं हे चमच्यानी टाकायचं आहे घेवरचं, हळूहळू टाकायचं. तुम्ही मोठा चमचा नाही तर बाटलीने पण टाकू शकता. इथं बघा आता मी चमच्यानी याला हळूहळू टाकणार आहे बघा. छोटा चमचा घेतला त्याच्याने असं थोडं थोडं टाकत राहणार आहे आता. आणि असं झाग आला का मग थांबायचं आणि मग परत थोडं थोडं टाकायचं. बघा इथं मी 10-12 वेळा असं चमच्यानी थोडं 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 टाकत राहणार आहे. आणि इथं बघा मी घेवर असेल एकदम पतलेच बनवणार आहे, जाड नाही बनवणार आहे. हे बघा जर असं असं शेकून घेतलं का असं तळून, मग त्याला असं लाटण्याने असं मधून होल करून घ्यायचं चांगलं आणि मग त्याच्यावर आपण वापस टाकू शकतो. हे बघा मी 10-12 वेळा असं टाकून घेतलंय बघा, जसं आपल्याला घेवर जाड पाहिजे तसं. आता याला चमच्यानी बघा असं खाली असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वरून पण असं शेकलं जाईल चांगलं. हे बघा खालून तर शेकलं जातं ते, पण वरतून असंच राहतं ना, मग त्याला असं खाली हे करत राहायचं. तर पहिला घेवर तर आपला सगळ्यांचा असं म्हणजे बिघडल्यासारखाच होतो.
दुसरा मस्त बनतो, म्हणजे कसं तेल पण एकदम हे झालेलं असतं. आणि भांडं तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठं घेऊ शकता. इथे मी लहानच लहान बनवते म्हणून लहान टोप घेतला आहे. हे बघा, आता याला चांगलं इकडून पण शेकून घ्यायचं आणि मग काढणार आहे बाहेर. हे बघा, मस्त असं तळून घेतले मी घेवर. बघा, मी जरा पातळच केलं असं. हे बघा, आता याला मी काढून घेते चाळणीमध्ये आणि दुसरं मी असं चांगलं जाड बनवणार आहे मस्त. हे बघा, आणि त्या चाळणीमध्ये आपण हे काढून घ्यायचं, एक्स्ट्रा तेल निघून जातं. चाळणीत ठेवते आता ह्याला. हे बघा, असं काढून घेतले मी चाळणीमध्ये. आता दुसरं पण मी असंच बनवून घेते. हे बघा, दुसरं पण मी असं बनवून घेतलंय. पहिले बघा मी बनवलं जे होतं मी 12 वेळा टाकलं होतं चमच्यानी आणि हे आता टाकलंय बघा 15 वेळा. तर आता याला आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे बाहेर आणि बाकीचे मी सगळे असं असेच बनवून घेणार आहे. बघा, सुरीनेच काढते याला मी. हे बघा, मस्त असं मी असे पातळ पातळ बनवून घेतलेत. तुम्हाला जर वाटत असेल जाड बनवा तसे. बघा, एकदम मस्त असे शेकून घेतलेत. बघा किती जाळीदार मस्त असे घेवर बनलेत. आता मी बाकीचे सगळे असेच बनवून घेणार आहे. बघा, असे मी 4 घेवर बनवून घेतलेत बघा आणि चाळणीत काढून घेतलेत. आणि घेवर बनवताना काळजी घ्यायची, तेल लय गरम असतं तर म्हणून सांभाळूनच त्याच्यामध्ये आपल्याला हे घेवरचं बॅटर टाकायचं आहे, थोडं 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 करून. आता याच्यासाठी बघा मी बनवते चाचणी आणि रबडी मी पहिलेच बनवून घेतली आहे. आता इथं बघा मी चाचणी बनवून इथं साखर घेतली अशी लहान वाटीनी आणि तेवढंच पाणी पण टाकणार आहे त्याच वाटीनी. बघा, आता आपल्याला याची न घट्ट ना पातळ अशी एक तारीची अशी एक तार बी नाही म्हणा चिपचिपी चाचणी बनवून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या चाचणीला पण अशी उकळी आली बघा. त्याच्यात टाकते इलायची पावडर आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्याने काय ना आपली चाचणी अशी मस्त बनते, अशी चिपचिपी जास्त होत नाही, अशी जाडसर पण होत नाही. आता याला आपण चांगली अशी चिपचिपी करून घेऊ, शिजवून घेऊ चांगलं. हे बघा, मस्त चाचणी पण अशी अशी चिपचिपी बनवून घेतली बघा मी. आता गॅस करते बंद. आणि इथं बघा मी रबडी पण अशी मस्त बनवून घेतली बघा. आपल्या घेवरवर टाकायला मस्त मलाईदार घेवर राहील आपलं रबडीदार. तर बघा मी खोबरे खिसायचं त्याच्यावर ठेवून घेतले, म्हणजे आपली चाचणी टोपात पडली पाहिजे. त्याच्यावर चाचणी टाकून घेते मी. हे बघा, सगळीकडून असं टाकून घ्यायची आपल्याला चाचणी. आणि आपल्याला जेवढं असं घेवर खायचं आहे तेवढ्यावर टाकायची, सगळ्यांवर नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही असे बाकीचे ठेवू शकता, जसं तुम्हाला असं खायचं आहे तेव्हा तुम्ही टाकू शकता चाचणी. बघा किती मस्त असे जाळीदार आपली घेवर बनवून तयार झाले. आता याच्यावर टाकणार आहे मी रबडी. रबडी लावून घेते असं सगळीकडून मस्त असं टाकून घ्यायचं आणि सगळीकडून असं पसरवायचं. रबडीमध्ये बघा मी साखर पण टाकली आहे थोडीशी, चाचणी पण गोड आणि रबडी पण गोड, तर म्हणून थोडी साखर टाकली रबडीमध्ये. हे बघा असं रबडी लावून घेतली बघा सगळीकडून, मस्त मलाईदार आपलं घेवर तयार आहे. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी पिस्ताचे काप, असे बारीक बारीक कापा करून घेतले. हे बघा तयार आहेत मस्त आपले जाळीदार घेवर. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.